लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
प्रभाग क्रमांक तीन क मधील अपक्ष उमेदवार रुची कुंभारकर यांनी आज त्यांच्या प्रचाराचा नारळ ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते फोडून शुभारंभ केला. यावेळी त्यांनी श्री सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊन आपल्या विजयाचे साकडे श्री गणेशाला घातले. या प्रसंगी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. रुची कुंभारकर यांनी आपल्यालाच बहुमताने विजय करण्याचे आवाहन यावेळी नागरिकांना केले.
दोन ऐतिहासिक असे या भागाचं दोन वेळा प्रतिनिधित्व करण्याचं काम करण्याची, सेवा करण्याची संधी या भागातल्या सर्व माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, सहकाऱ्यांनी, तरुण बांधवांनी, बालगोपालांनी या ठिकाणी आशीर्वाद देऊन या ठिकाणी माझ्यावर केली आणि या पुढील काळातही असंच प्रेम हे सर्वांचं माझ्यावर राहील. आणि मी आज या ठिकाणी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या ठिकाणी प्रचाराचा नारळ सर्वांच्या साक्षीने, प्रभागातील नागरिकांच्या साक्षीने भगवान श्री गणेशा सिद्धिविनायक गणपतीच्या समोर या ठिकाणी फोडला आहे. आजपासून या ठिकाणी प्रचाराला सुरुवात होत आहे. मोठा लोकांचा प्रतिसाद लाभत आहे आणि या प्रतिसादाचीच पावती या ठिकाणी नक्कीच नाशिक महापालिकेत हे सर्व जनता मला पुन्हा तिसऱ्यांदा निवडून देतील असा अपेक्षा आणि विश्वास मला वाटतो. धन्यवाद. मध्ये काम करण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम केलं आणि मला अपेक्षा होती, या ठिकाणी जनतेला अपेक्षा होती की नक्कीच रुची कुंभारकर यांना पुन्हा पक्षाकडनं न्याय मिळेल आणि त्यांना पुन्हा या ठिकाणी काम करण्याची संधी, परंतु ते काही माझ्या मते मान्य झालं नाही. परंतु मला काही जास्त बोलायचं नाही. जनता जनार्दनांना सर्व काही गोष्टी ठाऊक आहे, न बोललेलं बरं असतं. परंतु आज या ठिकाणी जनतेचा कौल घेतला मी. महिनाभरापासून, पंधरा दिवसापासून मी काम करत असताना जनतेने जो कौल दिला आहे त्या कौलचा अनुसरून या ठिकाणी मी अपक्ष उमेदवारी करतोय. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ बांधव, ज्येष्ठ नागरिक, तरुण बांधव, सहकारी, माता भगिनी यांनी जो कौल दिला त्या कौलला धरून मी या ठिकाणी अपक्ष उमेदवारी करतोय. कालच माझा अनुक्रमांक नंबर सहा क गटातून या ठिकाणी मी उभा आहे. तर आपण सर्वांनी, आज माझी निशाणी एअर कंडिशनर आहे, तर आपण सर्वांनी माझ्यावर असंच प्रेम करून या पुढील काळातही मला अशी काम करण्याची संधी द्याल, आपल्या हक्काचं आणि आपल्या घरातलं प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं ऋण मी कधी जिंदगीत फेडू शकत नाही, एवढं आपण प्रेम भरभरून करताय. शतशः आपल्या सर्वांचं ऋणी आहे.
आणि नाशिकमध्ये हालचाल सुरू झाल्या महानगरपालिका निवडणूक नित्य निमित्ताने, परंतु निवडणुकीच्या निमित्तानंतर मी पद्धतशीर पूर्वी पाहिलं या प्रभाग तेरा तीन तीन नंबरमध्ये अंधाधुंदी माजलेली आहे. म्हणजे ज्या कर्तृत्व नेतृत्व ज्याचं चांगलं पारदर्शक आदर्श व्यक्तिमत्व असलेला रुची कुंभारकर यांना डावलण्यात आलेलं आहे. माझी विनंती या प्रभाग तीन मध्ये जे काही मतदार आणि जे काही कार्यकर्ते त्यांनी भरघोस मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आम्ही दखल घेऊ आणि तुम्हाला भरघोस मताने निवडून देऊ, हे आम्ही तुम्हाला सर्व जनतेच्या समोर सांगतो आणि तुम्ही शंभर टक्के निवडून याल, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. यासाठी मी सर्वांना नम्र विनंती करतो की तुम्ही काही करा पण रुची भाऊला एक मत तुम्ही शंभर टक्के द्या आणि त्यांना भरघोस मताने निवडून आणा.
कुंभारकर यांना बहुमतांनी विजयी करून द्या, एवढीच माझी सदिच्छा आहे. त्यांच्या पाठीशी सदैव भगवंत उभा राहो.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.